स्वामी विवेकानंद जी का एक ही वाक्य था, जो भी क्रांति होती है वो विचारों से होती है। से एक गुजारिश रहेगी, एक विनंती रहेगी कि यहाँ पर उपस्थित जितने भी लोग हैं वो अपना बर्थडे मनाने के लिए इस गोरक्षण संस्थान में जरूर आए, ताकि हमारी संस्कृति को बढ़ावा मिले और गोरक्षण संस्थान को भी इसकी मदद मिले और हम लोग हमारी संस्कृति को आगे बढ़ाते रहे। धन्यवाद.
स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनची संकल्पना. गोरक्षण संस्थेत चाऱ्यापासून बनविलेला केक कापून अकरा व्यक्तींनी केला आपला वाढदिवस साजरा. हिंदू धर्मात गायीला पवित्र प्राणी मानले आहे. केवळ पवित्र प्राणीच नाही तर आईची उपमाही गायीला दिली आहे. गोवंशापासून मिळणारी प्रत्येक बाब मानवासाठी वरदान आहे. गायीचे दूध तर अमृत समान आहे. त्यामुळे गायीचे पावित्र्य काही महिन्यांपासून किंवा दशकांपासून नाही तर शेकडो वर्षांपासून जपल्या जाते. त्या अनुषंगाने स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र फाटे यांनी आपला व मुलीचा ओवीचा वाढदिवस अकोल्यातील गौरक्षण संस्थेत चाऱ्यापासून केक बनवून गायींना अर्पण केला. ती संकल्पना प्रतिष्ठित व्यक्ती अशोक पंड्या यांनी आपल्या मित्रपरिवारामध्ये सुचवली व सर्वांना विनंती केली की अशा प्रकारे प्रत्येकाने आपला वाढदिवस साजरा करावा. त्यानुसार आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता अरविंद देठे, डॉक्टर विनायक देशमुख, अशोक पंड्या, आरती लड्डा, स्मिता जानोलकर, आशा वर्मा, अनिल बोरखडे, तृप्ती सोनोने व ओवी रवींद्र फाटे आदींनी गोरक्षण संस्थेत आपल्या वाढदिवसानिमित्त गोड तुला करून चाऱ्यापासून बनविलेला केक कापून तो केक गोमातेला भरवून वाढदिवस करण्याची सुरुवात स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनच्या संकल्पनेनुसार सुरू केली. यावेळी स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र फाटे यांनी सर्वांना सन्मान चिन्ह देत त्यांचा गौरव केलाय. तसेच अशा प्रकारे शहरातील नागरिकांनी आपला वाढदिवस साजरा करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे संचालन राजीव बजाज यांनी केले, तर सुरेश खंडेलवाल, विजय जानी आणि संपूर्ण गौरक्षण स्टाफ व अधव मार्केटिंग स्टाफ, मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. आज स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनच्या माध्यमातून वाढदिवस करण्याची जी पद्धत आपण तीस एप्रिलला सुरू केली होती की आज आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण दिवा लावत असतो आणि पाश्चात्य संस्कृतीमध्ये केकवरच्या कॅन्डल आपण विझवत असतो, तेव्हा मनामध्ये विचार आला की आपल्या हिंदू संस्कृतीच्या हिशोबातनं समाजातील युवा पिढी जोडल्या जावी या उद्देशातून गोरक्षण संस्थांमध्ये गायीसाठी लागणारा जो सुकामेवा आहे त्याच्यापासून एक केक बनवण्यात आला आणि तो केक कापून आज आपण त्याची सुरुवात केलेली आहे.
ही सुरुवात तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झाली होती आणि त्या दिवसापासून तर आतापर्यंत आठ वाढदिवस इथे साजरे झालेले आहेत या गोरक्षण संस्थांमध्ये. आणि आजचा दिवस हा अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी अकरा लोकांचे वाढदिवस इथे एकाच टाइमला गुडतुला करून आणि गाईचा जो मेवा आहे त्याचा केक बनवून साजरा करण्यात आलेला आहे. माझं अकोला जिल्ह्यातील संपूर्ण जेवढे काही हिंदू संस्कृतीला मानणारा वर्ग आहे या प्रत्येक व्यक्तीला आवाहन राहील की आपण आपल्या परिवारातील वाढदिवस साजरा करण्यासाठी गोरक्षण संस्थांमध्ये भेट देऊन आणि गायीच्या सहवासात आपला परिवार कसा राहील या दृष्टिकोनातून जर प्रयत्न केला तर तो खरोखर आपल्या हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आपल्या हातून घडेल. धन्यवाद.